नमस्कार मंडळी, Sneha Memane या YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा हा व्हिडिओ माझा इंट्रोडक्शनचा व्हिडिओ असणार आहे. तर माझ्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला बघायला मिळतील माझा daily routine, lifestyle vlog, skincare आणि ब्युटी टिप्स आणि ट्रिक्स. त्याशिवाय तुम्हाला ट्रॅव्हलिंग व्लॉगसुद्धा बघायला मिळेल आणि काही मोटिवेशनल व्हिडिओसुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. जे काही मी माझ्या लाईफमध्ये अनुभवते तर ते तुम्हाला मी शेअर करणार आहे. आणि जर तुम्हाला सिम्पल, रिअल आणि रिलेट करणारे कॉन्टेंट आवडत असतील तर माझ्या या YouTube चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा आणि माझ्या या छोट्याशा YouTube फॅमिलीमध्ये सामील व्हा. तर माझे हे व्हिडिओज कधी बघायला मिळतील तर मंगळवार आणि शुक्रवार दुपारी 2 वाजता माझे व्हिडिओज येतील. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा आणि शेअर करा. Bye bye.